नमस्कार, नयन मराठी रेसिपीमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण हटीव पद्धतीने पालक भाजी कशी बनवायची हे बघणार आहोत. ह्या भाजीला कोणी गरगट भाजी असंही म्हणतात. भाजी करायला अगदी सोपी आहे आणि तितकीच खायलाही खूप चविष्ट लागते. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करू. पण त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर Nayan Marathi recipe या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील घंटीचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओचे जे नोटिफिकेशन आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. रेसिपीला सुरुवात करू.
तर आज आपण पालक भाजी बनवतोय. त्यासाठी मी एक जुडी बाजारातून आणि ती जुडी आपण स्वच्छ निवडून घेतली, त्यानंतर ती धुवून घेतली आणि त्यातलं पाणी निचरल्यानंतर आपण कापून घेतली. मी कापताना तुम्हाला दाखवली नाही. तर आता साहित्य काय घेतलं हे बघू. तर आपण इथं एक चमचा हरभरा डाळ घेतली आणि एक चमचा शेंगदाणे घेतले, कच्चे शेंगदाणे. हरभरा डाळ आणि शेंगदाणे आपण साधारण दोन तास भिजवून घेतले, म्हणजे आपल्याला शिजायला जास्त वेळ लागत नाही. त्यानंतर आपण हे वाटणासाठी घेतोय. तर इथं मी दोन चमचे शेंगदाणे घेतलेत, कच्चे शेंगदाणे. त्यानंतर एक चमचा बेसन पीठ घेतलंय, दोन चमचे बाजरीचं पीठ घेतलंय आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या, जिरे घेतलेत फोडणीला, हिंग, लसूण घेतलाय, मीठ घेतलंय. लसूण आपण थोडासा इथे जास्त वापरणार आहे आणि तुम्हाला कमी जास्त तिखट कसं पाहिजे त्यावर मिरच्या घ्यायच्या. तर आत्ताचं मेजरमेंट मी तुम्हाला सांगितलं ते मी ह्या चमच्याने मोजून घेतलंय. हा पोह्याचा चमचा आहे आपला रेग्युलर, त्याने तुम्ही मोजून घेऊ शकता. तर आत्ता आपण जे साहित्य बघितलं ते मी चार ते पाच मेंबर्सला पुरेल इतकं मी साहित्य घेतलंय. आता तुमचे मेंबर्स जास्त असतील तर त्या त्या प्रमाणात तुम्ही साहित्याची क्वांटिटी कमी जास्त करायची. आता आपण कापून घेतलेली भाजी शिजवून घेणार आहे. त्यासाठी मी इथं कढई गरम करायला ठेवली. त्यानंतर आपण ही भाजी ह्या कढईत टाकून घेऊ. इथं मी पाण्यासहच टाकते. त्यानंतर आपण एक ग्लास भरून यात पाणी घालतोय. ही भाजी आपल्याला मोकळ्या पाण्यात शिजवून घ्यायची, म्हणजे आपल्या भाजीचा कलर चेंज होत नाही. भाजीमध्ये पाणी घातल्याच्या नंतर साधारण अर्ध्या मिनिटानंतर आपण भाजी उलटवून घ्यायची आणि पा भाजी पूर्ण पाण्यात बुडेल इतपत भाजीत पाणी घालायचंय, म्हणजे आपल्या भाजीचा हिरवा रंग टिकून राहतो. आणि हे करत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि झाकण न ठेवता आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे.
पालकच्या भाजीला स्वतःचं एक पाणी असतं आणि आपण वरून घातलेलं पाणी, यामुळे आपली palakchi bhaji छान शिजल्या जाते. आणि ह्या भाजीवर आपण झाकण ठेवलेलं नाहीये, त्यामुळे आपल्या भाजीचा हिरवा रंग तसाच राहतो. आणि झाकण ठेवलं तर थोडासा भाजीला पिवळा रंग येतो, त्यामुळे आपण याच्यावर झाकण ठेवलेलं नाहीये. आणि झाकण न ठेवल्यामुळं आपल्याला भाजी शिजायला थोडासा वेळ लागतो. भाजी शिजून होईपर्यंत आपण मिरची, लसूण आणि शेंगदाण्याचं वाटण करून घेऊ. इथं मी लसूण थोडासा जास्तच घातलाय. आपण काही लसूण वाटणासाठी घालणार आहे आणि काही लसूण आपण फोडणीसाठी ठेवणार आहे. पालकाच्या भाजीला फोडणीला लसूण जास्त घातल्यामुळे भाजी खूप टेस्टी होते. पंधरा मिनिटानंतर आपली भाजी छान शिजून झाली. भाजीचा एक छोटासा देठ घ्यायचा आणि दाबून बघायचा. असा हातावर बारीक झाला की समजायचं आपली भाजी छान शिजली आहे. त्यानंतर आपण गॅस बंद करतोय. भाजी शिजून झाली. त्यानंतर मी ती एका चाळणीवर काढून घेतली. खाली एक कढई घेतली म्हणजे आपलं पाणी कढईत निथळलं जातं. त्यानंतर आपण यात घालतोय थंड पाणी, म्हणजे आपल्या भाजीचा जो हिरवा रंग आहे तो टिकून राहतो. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीचा कलर थोडाही बदललेला नाहीये. आपण ही हाटीव भाजी करणार आहे. तुम्ही कढईत भाजी हटवू शकता, पण आपण ही चाळणीत ओतून घेतली, त्यामुळे पाणी पाण्याचा निचरा झाल्यामुळे आपल्याला भाजी हटायला सोपी जाते. आणि जे पाणी आपण निचरून घेतलं ते परत आपण भाजीत वापरणार आहे. आता ही चाळणीवरची भाजी आपण परत एकदा कढईत काढून घेतोय. त्यानंतर आपण जे दोन चमचे बाजरीचं पीठ घेतलंय ते यात घालून घेऊ आणि एक चमचा बेसन पीठ घेतलंय ते यात घालून घेऊ. चवीपुरतं मीठ घेतलंय ते यात घालून घेऊ. आणि हे स्मॅशरच्या साहाय्याने आपण स्मॅश करून घेणार आहे. अशा पद्धतीने दाबत दाबत आपल्याला ही भाजी हटून घ्यायची. ही भाजी आपण या पद्धतीने हटून घेतो, त्यामुळं आपण पालकची हटीव भाजी याला म्हणतो किंवा कोणी या भाजीला गरगट भाजी म्हणतात किंवा पालकाची पातळ भाजी म्हणतात. ज्या त्या भागाची पद्धत आहे त्या त्या पद्धतीने ते म्हणतात. आमच्याकडे हटीव भाजी म्हणतात. त्यानंतर आता आपण भाजीला फोडणी देतोय. त्यासाठी मी सेम कढई गरम करायला ठेवली. त्यात साधारण चार ते पाच चमचे पोह्याचे चमचे तेल घातले आणि तेल गरम झालंय. त्यानंतर त्यात घालतोय आपण लसूण.
लसूण थोडासा जास्तच घालायचा, त्यामुळे आपल्या भाजीला चव छान येते. आपला लसूण छान तळलाय सोनेरी रंगावर. त्यानंतर आपण यात घालतोय जिरे, हिंग आणि आपण जे मिरची, लसूण आणि शेंगदाण्याचं वाटण करून घाल घेतलंय ते यात घातलंय. दोन मिनिटं आपलं वाटण छान तेलात परतलंय. त्यानंतर आपण जी हटून भाजी घेतली ती यात घालून घेऊ आणि हे मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण भाजी शिजण्यासाठी जे जास्तीचं पाणी वापरलं होतं ते पाणी यात घालून घेऊ. भाजी तुम्हाला किती पाहिजे त्यानुसार तुमची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची. पाच ते सात मिनिटानंतर आपली भाजी छान उकळली. आपण गॅस बंद करू. आपली भाजी तयार झाली. अशा पद्धतीने आपली झणझणीत हटीव अशी palakchi bhaji तयार झाली. तुम्ही रंग बघू शकता. आपण ज्या टिप्स सांगितल्या त्यामुळे आपल्या भाजीचा रंग अजिबातही बदललेला नाहीये. तुम्ही ह्या टिप्स फॉलो करून नक्की भाजी करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.